सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
गरीब आणि आदिवासी भागातील नागरिकांना हक्काचे घर मिळावे या उद्देशाने केंद्र सरकारच्या घरकुल योजनेअंतर्गत वावरोळी ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये 30 घरकुल मंजूर करण्यात आली होती. या घरकुलांच्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच एकनाथ भगत यांच्या नेतृत्वाखाली विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात घरकुल भूमिपूजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडले. गेल्या अनेक महिन्यांपासून या घरकुल मंजुरीसाठी प्रयत्नशील असलेल्या सरपंच एकनाथ भगत यांनी सांगितले, गोरगरीब आदिवासी बांधवांना घर मिळावे यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा केला आणि अखेर हे यश मिळाले. येत्या 1.5 महिन्यात सर्व घरकुलांचे काम पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. लाभार्थ्यांनी काम लवकर सुरू करावे त्यासाठी ग्रामपंचायत आणि प्रशासन त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. एकनाथ भगत यांनी घेतलेल्या पुढाकारामुळे आज अनेक कुटुंबांचे घराचे स्वप्न साकार होत आहे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे ही योजना वावरोळीत यशस्वीपणे राबवली जात असून गरीब आणि गरजू कुटुंबासाठी त्यांचे कार्य उल्लेखनीय ठरत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनीही या योजनेचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले, प्रत्येक गोरगरीब व आदिवासी भागातील नागरिकांना त्यांचे हक्काचे घर मिळावे यासाठी भारत सरकार ही योजना राबवत आहे. वावरोळीत घरकुल योजनेसाठी चांगले काम सुरू आहे आणि त्यामुळे लवकरच लाभार्थ्यांचे स्वप्न पूर्ण होईल. गटविकास अधिकारी BDO Sushant Patil यांनीही योजनेच्या अंमलबजावणीबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की स्वप्नातील घर प्रत्येक गरीब कुटुंबासाठी वास्तवात यावे हा उद्देश आहे. आतापर्यंत 30 पैकी 23 लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले आहे. उर्वरित लाभार्थ्यांना लवकरच निधी मिळेल. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच एकनाथ भगत यांनी आमदार महेंद्र थोरवे, गटविकास अधिकारी सुशांत पाटील आणि विस्तार अधिकारी विजय राजपूत यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी धनंजय देशमुख यांनी केले. वावरोळी ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने गरिबांसाठी हक्काच्या घरकुलांचा मार्ग मोकळा झाला असून यामुळे अनेक कुटुंबांच्या घरांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. सरपंच एकनाथ भगत यांच्या अथक प्रयत्नामुळे हे काम वेगाने पूर्ण होईल अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.